मोकळ्या हवेत खूप मस्त वाटतंय ना? <laughs> पक्ष्यांचा आवाज बघ कसा येतोय. येतोय ना? <laughs> जोशांचा मुलगा बघ कसा मस्त खेळतोय. <laughs>
कोण जोशी?
अगं आपले शेजारी जोशी. बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रैना, ये रैना, ये रैना. और वृषाली.
वृषाली कोण?
अ अगं तू, तुझंच नाव आहे वृषाली.
काय हो, आजारी आहेत का या?
हो, अल्झायमर झालाय हिला. काहीच लक्षात राहत नाही हिच्या.
मग तुमची भांडणं होत नाहीत?
भांडणाचे सगळे मुद्देच विसरून गेली आहे ती.
मग तुम्ही लक्षात आहात?
मी नवरा आहे वगैरे सगळ्याच गोष्टी विसरून गेली आहे ही.
मग तरीही तुम्ही रोज त्यांना घेऊन येता इथे?
कारण अल्झायमर मला नाही झाला ना, त्यामुळे मी काहीच विसरू शकत नाही.
काळजी घ्या.
हो.
तुम्ही रडताय का?
नाही. नाही.
तुमचं कुणी लांब गेलंय का?
हो. खूप लांब गेलंय.
हम तुम कितने पास हैं, कितने दूर हैं चांद सितारे, सच पूछो तो मन को।